पाहू कुठे कुठे घेऊन जाताय तुम्ही, ते पण घागरा घेण्यासाठी.
तो फुल 9 मीटर घेरमध्ये आहे ना.
सुंदर ना?
कलर्स पण मिळतील हे साधारणतः मॅडम 2000 ते 2500च्या रेंजमध्ये दाखवतो मी तुम्हाला.
ह्याची काय रेंज आहे? ओके.
म्हणजे प्रत्येकामध्ये वेग बॉर्डरमध्ये आहे, मल्टी कलरमध्ये आहे. कलर्स प्रत्येकांमध्ये मिळेल तुम्हाला.
ते प्रॉपर ऑथेंटिक हे आहे.
पॅटर्न सगळे मिळतील. पूर्ण 12 मीटरचा घेर दिलेला आहे.
ते अजरकवाले पण बघ ना, इकडे आहे ते.
ते पण आहे, ते पण दाखवतो. काय माहिती का, सगळं माल इकडे तिकडे झालेला आहे.
इथे पण एक बांधणीचा एक आहे, काढू का? आणि हा पण दाखवा एक.
कुठला मॅडम?
हा एक दाखव.
हा एक दाखवा. आणि इथे हा बांधणीचा पण आहे.
व्हरायटी भरपूर आहे मॅम माझ्याकडे.
हा एक आहे, तो ब्लू एक आहे.
ए, हा स्कर्ट छान आहे है ना?
काय रेंज आहे त्याचं?
2700, 2700. यामध्ये 3 कलर्स आहेत.
कलर कोणता त्याच्यात?
प्रत्येकांमध्ये 3-3 चार रेड आहे, ब्लॅक आहे आणि क्रीम आहे.
पाहू बरं यातले कलर.
फुल घेरमध्ये आहे. 9 कलर्स आहे त्यामध्ये. कलर्स पण मस्त आहे. हा विदाऊट दुपट्टा आहे.
हे सुंदर आहे यार, हे सुंदर. यातले सगळे कलर दाखवात, कुठले कलर त्यात.
9 ते 9 कलर्स आहेत.
हां हां, मी तेच म्हटलं, सगळ्यांनी सेम कलर घेऊ शकतो हे आपण.
Let's take everyone one single single, नाही का? एक एक घेऊ शकतो आपण, नाही का? असं असं निऑन मध्ये नाही का कलर असं कुठला? हा, निऑन असं नाही का?
जेवढे आहे कलर्स
हा निऑन कलर त्याच्यात असेल तर प्लीज दाखवा. हा.
आहेत, पण मॅडम कुठले कुठले बॉक्सच्या आतमध्ये आहेत, कुठले नाही आहेत.
हो हो
बांधणीमध्ये बघायचं होतं नाही.
हो.
This is more fascinating.
त्यातलेच कलर पाहत सगळे.
प्युअर गज्जी सिल्कमध्ये येणार, विंटेज बॉर्डर दिलेलं.
नाही, घेर तर खूपच आहेत, मोठे मोठे घेर आहेत चांगल्या.
कुठला बघायचं होतं दुपट्टा तुम्हाला? हा बांध.
हे असे पण छान वाटतात ना.
समृद्धीला मागच्या वेळेस घेतला होता असं.
त्यात कलर बघायचे आहेत ना तुम्हाला खालच्या ह्याच्यातलं ब्लू मधले?
हा, ह्याच्यात दाखवा. हो, ह्याच्यात.
त्यात ओनली स्कर्ट्स पाहिजे?
हा सुंदर वाटतोय.
हा का हा कलर?
दुपट्टा?
विदाऊट दुपट्टा आहे. दुपट्टा पाहिजे तर तुम्हाला मॅचिंग करून देणार नाही.
अच्छा, तो
हे पण कसं
यात पण ब्लॅक कलर आहे आणि फक्त कलर दुपट्ट्याचे कलर चेंज होणार.
आम्हाला फक्त स्कर्ट पण दाखवायला.
दाखवतो. स्कर्ट्स आत्ता नाही दाखवू शकणार आहे, कारण का स्कर्ट्स सगळे पॅक करून ठेवलेले आहेत.
नाही आहेत वरती.
जे आहे ते अवेलेबल ते दाखवून टाका.
हा, जे आहेत ते दाखवत ना, त्यातला आवडलाच एखादा तर.
हा ठेवायचा.
हे साईडला तुम्हाला.
हा
येतो.
मला चांगला वाटतोय तो पण.
मला ब्लॅकच आवडणार.
नाही नाही, तू घेताना ब्लॅकच घे.
ह्याच्यातला कलर.
चार कलर आहे,
मुझे नाही येत,
ब्ल्यू, ब्लॅक.
मजा नहीं आ रहा है.
थोडंसं हे पाहिजे, काय बघा, चमचम.
चमचमची आहे. तो ना जी याच्या ड्रेसवर घालायला.
आणि कुर्ती पण आहेत.
मला तर आवडलं दोन तीन.
आपण नाही का ती कुर्तीचा रेफरन्स पाहिला होता तसं.
माझं असंच सेम होऊन जाईल आता.
तो पहिलाच चांगला आहे पाहिजेत मला.
दिखा दो 2 मिनट की देखो, बाजू में ही आपके कलर्स.
हे बघ.
फायनली आम्हाला घागरे मिळालेत.
माझं तसा टाकलाय ना त्याच्यात.
काय शॉपचं नाव आहे?
हो, टाकलं ना.
जयश्री.
जयश्री, जयश्री.
जयश्री. आणि रविवार पेठेत आहे ना?
हो, गणपती मंदिरच्या समोर.
रविवार पेठेत शॉप आहे. गणपती मंदिराच्या लेनमध्येच आहे समोरच्या. जयश्री जयश्री नावाचं शॉप आहे आणि इतके सुंदर सुंदर घागरे आहेत आणि खूप छान घागरे मिळालेत आणि स्कर्ट्स पण मिळालेत. मला नॉर्मल स्कर्ट्स पण हवे होते, ते पण मिळालेत आणि प्राईज एकदम रिझनेबल आहे.
थोडा राऊंड फिगर घे.
मस्त मिळालेत खूप. आम्ही गुजरातला जाणार होतो घागरे घ्यायला, पण ते कॅन्सल करून आम्हाला इथेच मिळालं.
मॅम, आगे जाना लगा नहीं आना.
जास्त पैसे वाया घालवत ना, म्हणून हे सगळं. नवरात्रीसाठी घागरे पाहत असाल तर जयश्री शॉपला नक्की व्हिजिट करा, जे रविवार पेठेमध्ये आहे. आणि खरंच तुम्ही जर काहीतरी युनिक किंवा हटके, तेही पुण्यामध्ये शोधत असाल आणि त्यातल्या त्यात स्वस्त, तर नक्की ह्या शॉपला व्हिजिट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.